व्हिटॅमिन सीचा खजिना म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती आहे, तसेच केसांचं व त्वचेचं आरोग्य यामुळे सुधारलं जातं. पण आवळ्याची चव काहीशी तुरट आणि कडवट असल्यामुळे हे आवळा खाणं आपण टाळतो. पण आज आपण एका सोप्या पद्धतीने हे आवळे जरासुद्धा न वाफवता न उकडता एक साध्या सोप्या पद्धतीने हे आवळ्याची कॅन्डी तयार करणार आहोत की लहान मुलंसुद्धा ही आवडीने खातील, तसेच वयोवृद्ध जर असतील तरीसुद्धा त्यांनासुद्धा ही आवळा कॅन्डी खाता येईल अशी ही छान खोबऱ्यासारखी मौसूद तयार होते. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक किलो हे आवळे घेतलेले आहेत. आवळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मग ते एखाद्या सुती कापडाने आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. आवळे शक्य असतील तेवढे ताजे घ्यायचे आणि असे छान हिरवेगार रंगाचे घ्यायचे. त्याचबरोबर जर मोठे मोठे आवळे मिळाले तर नक्कीच ते आवळे घ्यायचे, कारण मग कॅन्डीसुद्धा अगदी छान मस्त आपली तयार होते. आता हे सगळेच आवळे मी असे पुसून एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये घेतलेले आहेत. पण डबा नसेल तर एखादी जाडसर प्लास्टिकची पिशवी वापरली तरीही चालेल. आता हे आपण झाकण लावायचं आणि हा डब्बा आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे जिथे बर्फ तयार होतो अशा ठिकाणी आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. आपण जेव्हा आवळे वाफवून घेतो त्यावेळेस त्यामधलं न्यूट्रिएंट्स कमी होतात, म्हणून आपण ही एक सोपी पद्धत वापरत आहोत की ज्यामुळे आवळ्यामधील न्यूट्रिएंट्स अजिबात कमी होत नाही. हे बघा, अगदी असे मस्त हे कडक झालेले आहेत. बघा, या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की एकदम कडकडीत असे या आवळ्यांचा बर्फच तयार झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता ह्यातमधलं हे जे वरचं साल असतं हे कडक असल्यामुळे लगेच सर सहजपणे निघून येते, पिलरसुद्धा वापरण्याची गरज लागत नाही. अगदी सुरीने सुद्धा सहज हे सगळी अशी सालं निघून येतात. हे सालं काढल्यामुळे आवळा कॅन्डी अगदी मौसूद तयार होते, जरासुद्धा चिवट चिकट तयार होत नाही. म्हणून हे आपण सालं काढून घ्यायची आहेत. पण जर तुम्हाला नसतील काढायची तर नाही काढली तरीही चालेल. हे आवळे अजिबात पाण्यामध्ये घालायचे नाही आहेत, कारण पाण्यामध्ये घातलं तर यामधलं न्यूट्रिएंट्स कमी होईल. त्यामुळे फक्त हे आपल्याला सालं काढून घ्यायचं आणि हे रूम टेम्परेचरला येईपर्यंतची वाट पाहायची. रूम टेम्परेचरला आलं की बघा याच्या या अशा सहज पाकळ्या निघून येतात आणि बीचा भाग सहजपणे विलग होतो. या पद्धतीने ह्या आवळ्याच्या पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत. मी सगळ्याच आवळ्याच्या या अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपण घेतलेले आवळे अगदी मोठे मोठे होते, त्यामुळे या पाकळ्यासुद्धा अगदी मस्त झालेल्या आहेत. आवळ्याला आपण जरासुद्धा कुठेही पाणी लावलेलं नाहीये, वाफवलं नाहीये. वाफवल्यामुळे बरेचसे न्यूट्रिएंट्स कमी होतात, त्यामुळे ही पद्धत आपण वापरली आहे. आता हे आवळे आपल्याला साखर घालून मुरायला ठेवायचे आहेत. पण जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही याऐवजी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. गूळ अगदी बारीक चिरायचा आणि गूळ यामध्ये घालू शकतो. फक्त गुळाने आवळा कॅन्डीचा रंग अगदी काळपट येण्याची शक्यता असते.
आता जेवढी जेवढे आवळे असतील त्याच्या निम्मे मी साखर घेतलेली आहे, पण तुम्ही साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण तुम्हाला कितपत ही आवळा कॅन्डी गोडसर हवी आहे त्या प्रमाणामध्ये कमी जास्त करू शकता. मी साधारण एक किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो साखर हे प्रमाण वापरलेलं आहे. आता झाकण लावायचं आणि हा डब्बा असाच बंद करून ठेवून द्यायचा आहे की जेणेकरून ही साखर चांगली विरघळली गेली पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला उघडून दाखवत आहे. बघा, दुसऱ्या दिवशी आता जेवढी आपण साखर घातली होती ती बऱ्यापैकी विरघळली गेली आहे, पण तळाशी थोडीशी साखर शिल्लक आहे, त्यामुळे आणखीन एक दिवस हे आपण असंच ठेवून देणार आहोत. हे असं चांगलं साखर पूर्ण विरघळली की या साखरेमध्ये हे आवळे छान मुरले जातात. आता यामध्ये मी हे सैंधव मीठ घालत आहे. साधारण दोन चमचे इतकं मी सैंधव मीठ घातलेलं आहे, पण याऐवजी जे काळं मीठ असतं ते वापरलं तरीही चालेल, त्याने आणखीन छान चटपटीत चव येते. मीठसुद्धा हे असं यासोबतच मुरलं जाईल म्हणून मी आता यामध्ये मीठ घातलेलं आहे. साखरेसोबत जरी तुम्ही मीठ घातलं तरीही चालेल. आता हे झाकण लावून पुन्हा आपल्याला एक दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. मी आता तुम्हाला हे तिसऱ्या दिवशी दाखवत आहे. तिसऱ्या दिवशी बघा, आपल्याला या आवळा कॅन्डीला बरंचसं पाणी सुटलेलं आहे, साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. ह्या आवळे आवळे अगदी मस्त साखरेमध्ये मुरले गेलेले आहेत. आता हे साखरेला जे सुटलेलं पाणी आहे ते वेगळं होण्यासाठी एका चाळणीवर हे असं आपल्याला थोडा वेळ निथळत ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये जे जास्तीचं पाणी आहे किंवा साखरेचं आणि आवळ्याचा जो रस तयार झाला आहे तो वेगळा होईल. बघा, अगदी छान मस्त रसरशीत अशी आपली ही आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. आता साधारण एक पंधरा वीस मिनटं मी हे निथळायला ठेवलं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे महत्त्वाचं साहित्य घालायचं आहे ते म्हणजे दोन लिंबांचा रस घातलेला आहे मी हा. तर लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्हचं तर काम करतोच, पण आवळा कॅन्डीचा रंग अगदी काळपट न होऊ देता छान पांढरा शुभ्र राहतो, म्हणून मी इथे हा लिंबाचा रस वापरलेला आहे. हेच ते महत्त्वाचं साहित्य आहे की ज्यामुळे आवळा कॅन्डी छान अशी पांढरी शुभ्र राहते. आता हे आवळ्याचे तुकडे आपल्याला एका ताटामध्ये असे वाळवायला ठेवायचे आहेत. तुम्ही एखादं ताट, प्लास्टिकची शीट कशावरही हे वाळवायला ठेवू शकता. काचेचं ताट वापरलं तरीही चालेल, पण शक्यतोवर कुठल्याही धातूचं ताट वापरू नये. आता हे सगळे मी असे लावून घेतलेले आहेत आणि कडकडीत उन्हामध्ये साधारण दोन दिवस मी हे वाळवणार आहे. पण जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर घरामध्येच पंख्याखाली तीन ते चार दिवस चांगली ही वाळू द्यायची आहे. आपण यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश किंवा पाण्याचा वापर केला नाही आहे किंवा वाफवली नाही आहे, त्यामुळे ही पटकन वाळते. बघा, मी ही उन्हामध्ये दोन दिवस वाळवली आहे, अगदी मस्त कोरडी झालेली आहे, खूप अशी कडकडीत झालेली नाही आहे. तर ही सहज अशी हाताने तुटेल किंवा जसं आपलं खोबरं असतं तशी ही बघा अशी छान मौसूद झालेली आहे, पण ही पूर्णपणे वाळली आहे, ती अगदी कडकडीत किंवा कडक अशी तयार होत नाही. आता यावरती आपल्याला थोडीशी पिठी साखर भुरभुरायची आहे. पिठी साखर भुरभुरणं हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण बाजारामध्ये जशी आवळा कॅन्डी मिळते तशी छान दिसावी याकरता मी इथे साधारण दोन चमचे इतकी पिठी साखर यावर भुरभुरली आणि ही अशी चांगली यामध्ये मिसळून घेतली. पिठी साखर भुरभुरल्यामुळे अगदी बाजारामध्ये जशी मिळते तशी ही आपली आवळा कॅन्डी बनवून तयार होते. आता हे आपल्याला एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे वर्षभर ती छान टिकून राहते. यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाहीये किंवा अजिबात ही वाफवलीसुद्धा नाहीये, त्यामुळे यामधले सगळे गुणधर्म तसेच टिकून राहिलेले आहेत. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद.